मोहन सरांना मिस करतोय. ते त्यांच्या एका पर्सनल कामासाठी मुंबईच्या बाहेर आहेत, नाही तर ते आले असते. पण मला स्वतःला फार आनंद आहे की मोहन सर ह्या शोमध्ये आहेत, कारण का माझी टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधली कामाची सुरुवात मोहन जोशी सरांमुळे झालेली आहे. मला आठवतं, मी 24 वर्षाचा असेन आणि मला एक सिरियल डिरेक्ट करायची होती आणि ते प्रोजेक्ट आलं होतं, हिंदी प्रोजेक्ट होतं आणि माझ्याकडे आणि माझ्या वयाकडे आणि माझ्या आधी कसलाही अनुभव नसल्यामुळे लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फारच वेगळा होता. त्यांना विश्वास नव्हता की मी जे सांगतोय की किंवा मी जे करू पाहतोय ते मी करू शकीन. आणि मी माझ्या एका मित्राच्या मित्राकडनं मोहन सरांचा नंबर मिळवला, कारण का त्यांचं बँक अकाउंट होतं त्या बँकेत आणि माझ्या मित्राचा मित्र त्या बँकेत काम करत होता. त्यांच्याकडनं मी नंबर मिळवला आणि मोहन सरांपर्यंत निरोप पोचवला की मला जरा यायचं आहे भेटायला. तर त्यांनी नाव ऐकून म्हणाला, मराठी मुलगा आहे, लहान दिसतोय, पाठव घरी. तर घरी बोलवल्यानंतर मला कळलं नाही, कारण का मला गोष्ट सांगायला जायचं होतं आणि माझी अशी अपेक्षा होती की ते मला सेटवर बोलवतील. पण मोहन सर इतके तेव्हा इतके बिझी होते, इतके डिमांडमध्ये होते, पण इतके मोठे मोठे सिनेमे करत होते, पण त्यांनी रात्री 11 वाजता मला घरी बोलवलं. मी 11 वाजता घरी गेलो होतो. सर्वात पहिला प्रश्न विचारला, जेवलायस का? म्हटलं हो का, मी जेवण आलो आहे. तर मी जेवलो तर चालेल का तू बोलता बोलता? म्हटलं ऑफकोर्स तुम्ही. तर जेवता जेवता त्यांनी माझ्याकडनं ती गोष्ट ऐकली आणि जेवण संपल्यानंतर शेवटचा घास घेतल्यानंतर म्हणाले, उद्या पोचतो सेटवर, किती वाजता यायचं आहे सांग. जेव्हा कोणीही विश्वास ठेवत नाही आपल्यावर आणि एखादा माणूस ठेवतो तेव्हा खरंच देव भेटल्याचा अनुभव येतो. मोहन जोशी आणि रीमा लागू हे दोन व्यक्तिमत्व असे आहेत ज्यांनी माझ्यावर मी काहीही केलेलं नसताना विश्वास ठेवला आणि त्यांच्याबरोबर मी एक पायलट शूट केला होता UTVसाठी आणि त्याच्यानंतर मला जे काही आयुष्यात काम मिळालं ते त्या पायलटमुळे मिळालं. त्यामुळे मी त्यांचा सदैव ऋणी राहीन की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आजपर्यंतचा माझा जो काही प्रवास आहे तो मोहन जोशी सरांच्या एका होकारामुळे घडलेला आहे. त्यामुळे खरंच खूप खूप आभारी आहे मी मोहन काकांचा. कोणावर तरी विश्वास ठेवणं ही फार महत्त्वाची गोष्ट असते आणि ती त्यांनी केली, त्यामुळे thank you so much. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अग्निहोत्र नावाची मालिकासुद्धा केली. त्याच्या आधी मी स्मिता तळवलकरांची ऊन पाऊससुद्धा मालिकाही करत होतो. आम्ही 3-4 प्रोजेक्ट्समध्ये एकत्र काम केले.
त्या पायलटनी मला ती मालिका दिली नाही, पण त्या पायलटनी मला आजपर्यंतच माझं करिअर दिलं. त्यामुळे त्या मालिकेपेक्षा खूप काही मोठं देऊन गेला तो एक भाग माझ्यासाठी. तर ही आठवण माझ्यासाठी खूप मोलाची आणि ही मी सदैव माझ्याकडे खरंच ती टॉप ऑफ the mind ठेवीन की जोपर्यंत तुम्ही कोणावर तरी विश्वास ठेवत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचं पुढचा प्रवास कदाचित ठरणार नाही. आणि अशा मोठ्या माणसांनी वय, अनुभव ह्याचा काहीही पुढे मागे विचार न करता होकार दिला, त्याच्यासाठी माणूस खूप मोठ्या मनाचा लागतो.
खरं खरं.